काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
25 डिसेंबरला पलूसचे 34वे ग्रामीण साहित्य संमेलन. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा पलूस आणि स्वामी विवेकानंद ग्रामविकास मंडळ पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने 34वे मराठी साहित्य संमेलन सोमवार दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी पलूस येथील चौंडेश्वरी मंगल कार्यालयात सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत होणार आहे. यावेळी उद्घाटन, पुरस्कार वितरण आणि कवी संमेलन या सत्रात हे संमेलन संपन्न होत आहे. या ग्रामीण साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ कवी चंद्रकांत वानखेडे पुणे, उद्घाटक राजाराम बापू बँकेचे अध्यक्ष शामराव पाटील, तर प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक आणि वक्ते श्रीकांत पाटील पेठवडगाव, तर धोंडीराज ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष मानसिंग पाटील हे स्वागत अध्यक्ष आहेत. यावेळी पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या नूतन कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांचा सत्कार आयोजित केला आहे. या उद्घाटनाच्या सत्रात विविध विभागातील निवडक पुस्तकांना पुरस्कार दिले जाणार आहेत. तसेच दुपारच्या सत्रात मान्यवरांच्या कवींचे कवी संमेलन होणार आहे. त्यासाठी अध्यक्ष म्हणून प्रदीप कांबळे सातारा हे उपस्थित राहणार आहेत. साहित्याची एक वैचारिक चळवळ म्हणून हे संमेलन आता खूप गती घेत आहे. या संमेलनासाठी स्वामी विवेकानंद वाचनालय पलूस हे सातत्याने अग्रेसर असते. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पलूस शाखेचे कार्याध्यक्ष सुहास पुदाले, अध्यक्ष प्राध्यापक संतोष काळे, उपाध्यक्ष वासंती मेरू, उपाध्यक्ष किरण शिंदे, मुख्य कार्यवाह डॉक्टर संपतराव पार्लेकर, कार्यवाहक शरद जाधव, खजिनदार संदीप नाझरे, तसेच सर्व कार्यकारिणी सदस्य, स्वामी विवेकानंद वाचनालयाचे अध्यक्ष सुहास पुदाले, कार्यवाह सतीश पवार, पांडुरंग पुदाले हे नियोजन करीत आहेत. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पलूस शाखेचे सल्लागार समितीचे अध्यक्ष डॉक्टर BN Pawar, प्राचार्य तानाजी चव्हाण, शाहीर काकासाहेब देशमुख, श्रीमती जानकीताई भोसले तसेच सर्व सदस्य संमेलनासाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. या संमेलनासाठी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या शाखेचे सर्व सदस्य, वाचनालयाचे कार्यकारिणी सदस्य व वाचक या संमेलनास उपस्थित राहणार आहेत.